नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
मैत्रिणीच्या लग्नात मुली रडती धाय धाय, मुली रडती का धाय धाय. मला प्रश्न पडलाय, का रडते काय, कस का रडते काय? मी बघितलं आनंदाचा क्षण लग्न म्हणल्यावर एवढं आनंदाचा, एवढं सगळं रंगरंगोटी सगळं केलेली व्यवस्थित होते, सगळं चांगलं होते, पण उगाच जाता जाता रडतात. बरं रडलेच रडले, ती त्या नवरी रडते बिचारी, तिला एक माय बापाला सगळं सोडून जायचं आहे, ते मैत्रिणी का रडते तुझं दहा मागचे? ते प्रश्न पडला नाही, पण मला उत्तर सापडलं. मी दुसऱ्या ओळीत उत्तर लिहिलं, काय ते बघा. मैत्रिणीच्या लग्नात मुली रडती धाय धाय, मुली रडती का धाय धाय. प्रश्न, मैत्रिणीच्या लग्नात मुली रडती धाय धाय, मुली रडती का धाय धाय. मला आलेलं उत्तर या ओळीत, मैत्रिणीच्या लग्नात मुली रडती धाय धाय, मुली रडती का धाय धाय. हिच तर लगीन झालंय आता माझं कधी होणार हाय, हिच तर लगीन झालंय आता माझं कधी होणार हाय. मैत्रिणीच्या लग्नात मुली रडती धाय धाय, मुली रडती का धाय धाय. हिच तर लगीन झालंय आता माझं कधी होणार हाय, असं मला वाटलं. त्यासाठी रडत नाही ना. तर असो, लग्न होऊन संगतीच्या आता नांदती सासरी, गेल्या मागच्याही पुढे आता मीच राहिले घरी. अजून मला लहान समजती माझे बाप माय, माझे बाप माय. हिच तर लगीन झालंय आता माझं कधी होणार हाय. नटून थटून मी नवरी कधी होईन. त्यावेळीची कल्पना रडताना वाटत असत, नटून थटून मी नवरी कधी होईन, ईश लाजत नवरायाच घेईन. संसाराच्या मधुर दुधाची लग्न तरंगती साय, लग्न तरंगती साय. हिच तर लगीन झालंय आता माझ कधी होणार हाय. यांच्या लग्नाची कधी उजडल सकाळ, मैत्रिणी फिरती काखेत घेऊन बाळ. माझा कोणीच विचार करणार असं वाटते का? मैत्रिणी फिरती काखेत घेऊन बाळ. या वर्षीची लगीन सराई, या वर्षीची लगीन सराई कोरडीच जाते काय, कोरडीच जाते काय. हिच तर लगीन झालंय आता माझ कधी होणार हाय. आजकालच्या मुलीची एक फॅशन होऊन गेले की मुलगा कसाही राहावा पण नोकरीवाला राहावा.
एक तसं एक मुलगी ते मॅरेज ब्युरो मध्ये गेली होती. मॅरेज ब्युरो म्हणजे लग्न ठरवणारी संस्था. तिथं मुलीचे फोटो लावले राहतात, मुलाचे फोटो लावले आहेत. मुलीला लग्न करायचं असेल जायचं राहते, मग जे मुलगा सुंदर दिसला आपल्या ह्याच्यामधले ते सगळं बघून मग हे, हे मुलगा मला पसंत आहे किंवा त्याला बोलून घेतात सगळे. मुलीला मुलगा आला की मुली एवढी आहेत. त्याच्यामध्ये एक मॅरेज ब्युरो मध्ये गेली, एक पोर गेली, हुशार होती, गेली बघितली सगळे फोटो, एक काळभर पोरग दिसले, नक नुसतं नकटं, आणि पण ते मोठा साहेब होता, पगार जास्त होती, नोकरीवाला होता. तर तिने म्हणते की हे नकटं काळं आहे बघा, याच पॅटर्न मध्ये दुसरं दाखवायचे म्हणून. पोरी कधी पॅटर्न बद्दल वापरतात, साडी वापरतात, याच पॅटर्न मध्ये दुसरी साडी द्या म्हणजे ठीक आहे, याच पॅटर्न मध्ये दुसरं पोरगं बघायचं म्हणून. काही सांगता येत नाही मुलीचा. तर असो, तर अशा प्रकारची अं, शेवटची ती मुलीची काय इच्छा आहे बघा. नाकान नकटा तोंडान चपटा असेल जरी काळा, नाकान नकटा तोंडान चपटा असेल जरी काळा, पण बाई असावा मुलगा नोकरीवाला, पण असावा मुलगा नोकरीवाला. कन्यादान करुणी माझे कधी धुतील पाय, कधी धुतील पाय. हिच तर लगीन झालंय आता माझ कधी होणार हाय. चला घ्या. मैत्रिणीच्या लग्नात मुली रडती धाय धाय, मैत्रिणीच्या लग्नात मुली रडती धाय धाय, मुली रडती का धाय धाय. हिच तर लगीन झालंय आता माझ कधी होणार हाय, हिच तर लगीन झालंय आता माझ कधी होणार हाय, हिच तर लगीन झालंय आता माझ कधी होणार हाय. लग्न होऊन संगतीच्या आता नांदती सासरी, गेल्या मागच्याही पुढे अन मीच राहिले घरी. अजून मला लहान समजती, अजून मला लहान समजती माझे बाप माय, माझे बाप माय. हिच तर लगीन झालंय आता माझ कधी होणार हाय, हिच तर लगीन झालंय आता माझ कधी होणार हाय. मैत्रिणीच्या लग्नात मुली रडती धाय धाय, मुली रडती का धाय धाय. हिच तर लगीन झालंय आता माझ कधी होणार हाय, हिच तर लगीन झालंय आता माझ कधी होणार हाय. तुम्ही नंतर टाळ्या घेऊ शकता, बघू आपण त्याचा अगोदर कविता ऐकून घ्या. पटपडताळणीनं आवळल्या सर्वांच्या नाड्या, पटपडताळणीनं आवळल्या सर्वांच्या नाड्या, अन पोर जमा कराया निघाल्या मास्तरांच्या गाड्या, अन पोर जमा कराया निघाल्या मास्तरांच्या गाड्या. गण्या पवार कदम जाधव अंग झाडून उठा सारे. कोणते मास्तराचे नाव आहेत इथले? पवार कदम जाधव कोणी असतील त्यांना नाही, आमच्याकडचे. पवार कदम जाधव अंग झाडून उठा सारे, अन घरोघरी जाऊन या कांबळे वाघ मारे. कसही करून पोराना, कसही करून, अटकळी सर म्हणले मला माहित नाही सर, उद्या नादर साहेब येणार, कसंही करा पोरं आणा म्हणजे आणाच. मग निघाले आम्ही सगळे, बै सर निघाले, कचवे सर निघाले, पेंटे सर निघाले, सगळे जिकडे तिकडे गेले. उद्या साहेब येणार म्हणजे सगळे पोरं अबसेंट पोराला आणायला. मग कसंही करून पोरांना फिरून वस्ती तांड्या आणि पोर जमा कराया निघाल्या मास्तरांच्या गाड्या. गण्या मन्या तोंड शाळेचं बघलेला नाय. एकदा टीशी टाकून गेला तर पुन्हा बघलाच नाही. गण्या मन्या तोंड शाळेचं बघलेला नाय आणि कविता सविता झाल्या दोन लेकराच्या माय. खरंच आहे, एक उमरा होता. मग आमच्या सरांनी सांगितलं की सर तुम्ही जाऊन घेऊन या. त्या गावामध्ये गेलं की मी विचारलं ते कविता कुठं राहते म्हणलं तर सर ते पा मारुतीचं पार आहे की नाही त्याच्या पुढचंच घर होतं तिचं. मी गेलो, दार वाजिलं, खटखट वाजिलं, त्यावेळी बाई आली. एक पोरग खाली होतं, एक पोरग काकात बसलं होतं. काकात बसलं तर गुन्हा नव्हतं का, त्याच्या नाक लिकीत झाल्यासारखं गळालतं आणि त्याला माझं सोनं म्हणून तिनं त्याची पप्पी घेत होती आणि असं हे पोरग खालचं धरून वडत होतं. मग मी तिला म्हणलं बाई इथं सविता आहे काय? तिनं त्याच्यापेक्षा जास्त हो सर सविता इथंच राहते की म्हणली. ती बोलवा की तिला. सर सविता इथंच आहे की. म्हणलं बोलवा तिला, उद्या नादर साहेब आहेत शाळेला जायचं आहे. तिनं सातवीला टीसी आणून टाकली तर दोन तीन वर्ष आलेच नाही. तर विचारलं पण ती काय सांगायला तयार नाही. बाई साहेब येणार आहेत, घेऊन जायचं आहे, तिला बोलवा. सविता कुठं आहे? सविता इथंच आहे की सर म्हणली. कुठं आहे बोला. सविता मीच हो सर म्हणली. आणि तूच होईस आणि हे एक वरी दिसाने खाली ते बी मजेच होईत म्हणजे. हा कसं काय म्हणलं? काय झालं सर, दोन चार वर्षाखाली बापानं म्हणजे दोनशे चार हात केला आहे, पुन्हा दुसऱ्या वर्षी नवऱ्याने चारशे सहा हात केला आहे. सर तुमचे लेकरं फार हुशार आहेत, पटकन याला दोनशे चार चारशे सहा तर कळतात कळतात की. तर अशा प्रकारे बघल्यानंतर बाई धन्य धन्य म्हणलं आणि तिथून मी किक मारली गाडीला आणि सरळ आलो. तर शेवटला इथं येईपर्यंत मी माझी कविता संपली. जाताना कविता सुरू झाली आणि आल्यानंतर सविताला सोडून मात्र कविता मी घेऊन आलो. तर असं तर ती कविता, पोरग कुणा पोरग कधी शाळेत नाही ओळखावं कशी, कुणी जाते निंदाया कुण राखतो म्हशी. पोरग कधी शाळेत नाही ओळखावं कशी, कोणी जाते निंदाया कोण राखतो म्हशी. सातवीच्या पोराला, ही मी बघलो बरं, सातवीच्या पोराला दिसती मिशा दाड्या आणि पोर जमा कराया निघाल्या मास्तरांच्या गाड्या. पोरग पळ ढोरा माग. एक नावदी तांडा आहे, मी तिथं बघितलं, ते लिहिलं एक चार ओळी, न बघ न बघता लिहिलं नाही, बघूनच लिहिलंय. काय एक सर पुढं चालले, त्याच्या पुढं पोरग, त्याच्या पुढं म्हशी, आणि म्हणतात गण्या अरे थांब रे, उगा बसा मास्तर, मला म्हशी वळायच्या आहेत म्हणजे. अरे नादर साहेब येणार आहेत र, उगा बसा म्हणजे म्हशी गेलेत म्हणजे. अरे राहू दे र, नाही गुरुजी म्हणजे म्हशी वळायच्या आहेत. अरे राहू दे र, मग तुम्ही म्हशी वळत्या काय? बापू ते एक बर आलंय. मग हे बघितलं चिखलामध्ये पोरग पुढं पळालंय, मास्तर पॅन्ट वरी करून त्याच्या खाली चल चिखलानं. हे दृश्य पाहिलं आणि ह्या ओळी लिहिल्या, पोरग पळ ढोरा माग, मास्तर पळ पोरा माग, वर गोड बोलती दाबून म्हणना त्याला राग. खिचडी उसळ देता शाळेत, खिचडी उसळ देता शाळेत मारणार नाही छेड्या. अन पोर जमा कराया निघाल्या मास्तरांच्या गाड्या, अन पोर जमा कराया निघाल्या मास्तरांच्या गाड्या. पडताळणीनं आवळल्या सर्वांच्या नाड्या, पडताळणीनं आवळल्या सर्वांच्या नाड्या, पडताळणीनं आवळल्या सर्वांच्या नाड्या. अन पोर जमा कराया निघाल्या मास्तरांच्या गाड्या, अन पोर जमा कराया निघाल्या मास्तरांच्या गाड्या. पवार कदम जाधव अंग झाडून उठा सारे, घरोघरी जाऊन या कांबळे वाघ मारे. कसही करून पोर आणा, कसही करून पोर आणा फिरून वस्ती तांड्या. अन पोर जमा कराया निघाल्या मास्तरांच्या गाड्या, अन पोर जमा कराया निघाल्या मास्तरांच्या गाड्या. पडताळणीनं आवळल्या सर्वांच्या नाड्या, अन पोर जमा कराया निघाल्या मास्तरांच्या गाड्या, अन पोर जमा कराया निघाल्या मास्तरांच्या गाड्या. झाले शेवटची कविता घेऊन आपण थांबू. ऐकायचं अजून? ऐकायचं असलं.